नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 10वी आणि 12वी पास झालेले असतील त्यांच्याकरता ही योजना आहे महाज्योतीची. मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025-26 त्यांच्या नेटवरही आलेली आहे, वेबसाईटवर इथं आपण खाली दिलेली आहे. तर ज्यांना वाटतं की आपल्याला फॉर्म भरायचं, तर या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म भरता येतं. पण कोण कोण फॉर्म भरू शकतं? तर 10वी पास झालं असेल, ज्यांचं वय 17 मिनिमम आहे आणि 19च्या वर आपल्याला नको, म्हणजे 17 ते 19च्या दरम्यानचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आता सर्व म्हणजे यांनी कॅटेगरीनुसार महाज्योती म्हटल्यानंतर OBC, VJA, NT, BCD आणि SBC या कॅटेगरीचे विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरणार आहेत. त्यानंतर फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे 15/3/2025, म्हणजे मार्च महिन्या, पुढचा महिन्या. त्या ठिकाणी 15 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येईल. आणि तुम्ही शिकत असतानाच तुम्हाला विद्यावेतन दिलं जाणार आहे, म्हणजे मासिक पगार आपण एक स्टायपेंड असं त्या ठिकाणी म्हणू 10,000 रुपये 6 महिन्यांसाठी, म्हणजे 10 सक 60,000 ते होतील आणि 12,000 रुपये आकस्मिक निधी आहे. याचा अर्थ 72,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी स्टायपेंड मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना वाटतं की आता आपलं वय यामध्ये बसताना कॅटेगरीमध्ये आपण आहोत, तर त्या विद्यार्थ्यांनी त्या लिंकवर जायचं आणि फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून ज्यावेळेस प्रशिक्षण सुरू होईल तर तुम्हाला परीक्षा घेऊन त्या ठिकाणी बोलवण्यात येईल. Thank you.